प्रश्न असा आहे, एक फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी बुधवार तर एक फेब्रुवारी दोन हजार अठराला कोणता वार असेल? फेब्रुवारी दोन हजार सतराचा वार आपल्याला बुधवार माहित आहे आणि विचारला एक फेब्रुवारी दोन हजार अठराचा, म्हणजे याच्यामध्ये फक्त एक वर्षाने विचारलेला आहे. तर काय आहे? सामान्य वर्ष, मग मध्ये फक्त एक दिवस वाढवायचा, म्हणजे या ठिकाणी दोन हजार अठराला काय घ्यायचा, एक दिवस पुढे घ्यायचा गुरुवार. नंतर पुढचा प्रश्न असा आहे, दोन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सोमवार असेल तर दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणता वार असावा? आता यामध्ये बघा दोन हजार तेवीस काय आहे, दोन हजार तेवीस हे सामान्य वर्ष आहे आणि दोन हजार चोवीस हे लीप वर्ष आहे. आता दोन हजार चोवीस हे लीप वर्ष जरी असलं तरी या ठिकाणी आपल्याला फक्त एकच दिवस वाढवून घ्यावा लागेल, म्हणजे दोन जानेवारी दोन हजार चोवीस ला मंगळवारी येईल. दोन हजार चोवीस हे लीप वर्ष जरी असलं तरी म्हणजे दोन दिवस घ्यायला पाहिजे, तर पण एक दिवस का घेतला? याचं कारण असं आहे, म्हणजे लीप वर्ष जरी असलं आणि त्या ठिकाणी एकोणतीस फेब्रुवारी आपल्याला क्रॉस करण्याची गरज पडत नसेल तर एकच दिवस घ्यायचा, आणि जेव्हा क्रॉस करावा लागत असेल तर दोन दिवस घ्यायचे. म्हणजे या ठिकाणी दोन जानेवारी हा अलीकडेच आहे, त्यामुळे एक दिवस घ्यायचा आणि म्हणजेच काय येणार, मंगळवार. आता पुढचा प्रश्न आहे, सतरा फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी शनिवार असेल तर सतरा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी चा वार कोणता? आता या ठिकाणी बघायचं पहिलं की एकोणीसशे त्र्याऐंशी हे सामान्य वर्ष आहे आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी हे लीप वर्ष आहे. मग या ठिकाणी सतरा फेब्रुवारी आहे, म्हणजे हे लीप वर्ष असताना आपल्याला या ठिकाणी एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करायची गरज पडत नाही, म्हणून या ठिकाणी एकच दिवस घ्यायचा, म्हणजे सतरा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला रविवार असेल. आता पुढचा प्रश्न बघूया, सतरा मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी शनिवार असेल तर सतरा मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशी चा वार कोणता? आता सतरा मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी चा वार शनिवार आहे आणि विचारला आहे सतरा मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशी चा. इथे मात्र आता बघायचं हे सामान्य वर्ष आहे, हे लीप एकोणीसशे चौऱ्याऐंशी लीप वर्ष आहे आणि आपल्याला आता मार्च कडे जायचं आहे, याचा अर्थ एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करावा लागणार आहे तरच आपल्याला मार्च कडे जाता येणार आहे. म्हणून इथे एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करावा लागत आहे, म्हणून या ठिकाणी दोन दिवस वाढून घ्यायचे, म्हणजे या ठिकाणी येईल सोमवार. या प्रश्नावरून आपल्या लक्षात आलं असेल की बघा या ठिकाणी हे सामान्य वर्ष आहे, हे सामान्य वर्ष असल्यामुळे एक दिवस वाढून घ्यायचा. या ठिकाणी हे सामान्य वर्ष आहे आणि या ठिकाणी पुढचं वर्ष लीप वर्ष आहे. लीप वर्ष असूनही या ठिकाणी आपण एकच दिवस का घेतला, कारण की या ठिकाणी एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करायची वेळ आली नाही, म्हणून इथे एकच दिवस वाढवून घेतला. आता पुढच्या प्रश्नामध्ये फेब्रुवारी महिना आहे, परंतु एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करायची वेळ येत नाही, म्हणून या ठिकाणी सुद्धा एकच दिवस घेतला.
परंतु आता या ठिकाणी जर पाहिलं तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी हे लीप वर्ष आहे आणि एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस केल्याशिवाय आपल्याकडे मार्चकडे जाता येत नाही, म्हणून दोन दिवस वाढवून घ्यायचे. म्हणजे शनिवारचे दोन दिवस पुढे जर घेतलं तर काय येणार? सोमवार. पुढचा प्रश्न काय आहे? दोन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी रविवार, तर दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कोणता वार असेल? मग आता बघा या ठिकाणी दोन हजार चोवीस लीप वर्ष आहे आणि यामध्ये आपल्याला एप्रिलकडे जाण्यासाठी एकोणतीस फेब्रुवारी क्रॉसच करावा लागेल. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हा एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करावा लागत असेल तर त्यामुळे आपल्याला दोन दिवस वाढून घ्यावे लागतील. म्हणजे रविवारच्या नंतर दोन दिवस पुढे म्हणजे मंगळवार. म्हणजे याचा अर्थ काय की दोन एप्रिल दोन हजार चोवीस चा वार काय असेल? मंगळवार.